बॉलिवूड अभिनेता सैफ अली खानवर झालेल्या हल्ल्याचं प्रकरण सध्या चर्चेचा विषय ठरतंय. पण अशा पद्धतीनं घरात घुसून चोरट्यांनी हल्ला केल्याच्या घटना अगदी सर्वसामान्यांसोबत देखील मोठ्या प्रमाणात घडत आहेत. गेल्या 11 महिन्यांमध्ये मुंबई शहर आणि उपनगरात चोरीच्या उद्देशाने हल्ला केल्याच्या एकूण 450 घटना नोंदवल्या गेल्या आहेत. त्यातील 431 घटनांची उकल करण्यात पोलिसांना यश आलंय, तर उर्वरित घटनांमधील हल्लेखोर अजूनही सापडलेले नाही. या गुन्ह्यांची वर्गवारी करायची झाल्यास याहीपेक्षा मोठा आकडा समोर येतो. गेल्या 11 महिन्यांतील गुन्हे. जबर चोरीच्या एकूण 448 घटना नोंदवल्या गेल्या, त्यातील 431 घटनांची उकल झाली. चोरीचा प्रयत्न केल्याच्या 19 घटना नोंदवल्या गेल्या, संपूर्ण 19 घटनांची उकल झाली. घरफोडीच्या 1201 घटनांची नोंद झाली, त्यातील 702 घटनांची उकल झाली. चोरीच्या 7808 घटनांची नोंद झाली, त्यातील 2533 घटनांची उकल झाली. दरोड्याच्या 15 घटनांची नोंद झाली आणि 15च्या 15 घटनांची उकल झाली. हत्येच्या 101 घटनांची नोंद झाली, त्यातील 96 घटनांची उकल झाली. हत्येचा प्रयत्न केल्याच्या घटना 283 घडल्या आहेत आणि त्यातील 278 घटनांची उकल करण्यात यश आलं. ही आकडेवारी पाहता मुंबईत चोरीच्या उद्देशाने होणाऱ्या घटनांची व्याप्ती लक्षात येते. सैफ अली खानवर झालेल्या हल्ल्यातील आरोपी अजूनही मोकाट आहे. ज्या संशयिताला पकडलं गेलंय त्यानं हल्ला केला नव्हता असंही स्पष्ट केलं गेलंय. 24 तास उलटूनही आरोपी जेरबंद झालेला नसल्यानं त्याला लवकरात लवकर पकडण्याचं आव्हान पोलिसांसमोर आहे. पण मुंबईत चोरीच्या उद्देशानं होणारी घरफोडी, जबर चोरी आणि यातून होणाऱ्या हत्या किंवा हत्येच्या प्रयत्नांचे गुन्हे नक्कीच विचार करायला भाग पाडणारे आहेत.